मराठा समाज सेवा मंडळावर प्रशासक नेमावा ही मागणी स्वतः मराठा समाजाची असून समाजाच्या आग्रहामुळेच आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाला या संदर्भात पत्र दिलं आहे, असं आज झालेल्या पत्रकार परिषदेत मराठा समाजातील नेत्यांकडून सांगण्यात आलं. यावेळी बोलताना मराठा समाजातील नेत्यांनी स्पष्ट केलं की मूळ विषयाला बगल देण्यासाठी मनोहर सपाटे आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर चुकीचे आरोप करत आहेत. प्रत्यक्षात गेल्या अनेक वर्षांपासून सपाटे यांनी मराठा समाजातील कार्यकर्त्यांचं खच्चीकरण केलं आहे. संस्थेत असलेल्या मराठा सदस्यांना कमी करून समाजातील ऐक्य बिघडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संस्था असतानाही सपाटेंनी जवळच शरद पवार यांच्या नावाने नवी शाळा सुरू केली, अशी टीका यावेळी करण्यात आली. शिक्षकांच्या पिळवणुकीपासून ते महिला शिक्षकांच्या असुरक्षित वातावरणाचा सामना करावा लागल्याचंही आरोपपत्र मांडण्यात आलं. सपाटेंवर एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल एकवीस गुन्हे दाखल आहेत, असा दावा यावेळी करण्यात आला. इतक्या गंभीर आरोपांचा सामना करणारी व्यक्ती शिक्षण संस्थेवर सभासद म्हणून राहू शकते का, असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेत मराठा समाजाचे नेते नाना काळे, दिलीप कोल्हे, श्रीकांत डांगे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, सुनील रसाडे, वाय पी पवार यांच्यासह संस्थेमध्ये अन्यायग्रस्त झालेले अनेक शिक्षक उपस्थित होते. मराठा समाजाच्या हितासाठी संस्थेत प्रशासक नेमण्याची ही मागणी ठाम असल्याचे यावेळी मराठा समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
आम्ही आता पण त्यांना सहकार्यच केलं. म्हणजे आता त्यांना ते चुकीचे जे व्हिडिओ व्हायरल झाले, जो आता बलात्कार हे ते समाजाला लाजिरवाणीची गोष्ट आहे. लोकांचे तक्रारी आले. आता तर तुम्ही काय त्याच्यावर ऍक्शन घेणार का नाही? ज्यावेळेस लोक जनमानसातून आमच्या समाजातून लोकांचे जे भावना जे व्यक्त होत असतात त्यावेळेस आम्ही ती मिटिंग घ्यायला ठरलं. ऍक्च्युअली तो सपाटे साहेब ह्यापूर्वी आम्ही वारंवार त्याला ताकीदून आम्ही मदतच केली आहे.
मिळाल्यानंतर सर्वांनी असं ठरवलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शाळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, तर मराठा सेवा मंडळ असं नाव आहे, तर ही शाळा बदनाम होईल म्हणून आम्ही सर्वांनी मिटिंग घेतली. असं ठरवलं की ह्याच्यावर प्रशासक आला पाहिजे. त्याचा अन्याय अत्याचार तुम्ही आज शाळेत जर त्या गेला तिथल्या शिक्षकावर बघितलं, जशी शिक्षकाला त्या शिवपर्वतावर जी वागणूक मिळते तशा पद्धतीची तिथं वागणूक मिळते. तर असं जर होत असेल ती शाळा आपल्या समाजाचे लोक आम्हाला आवडतात. आता आम्ही समाजात सर्वजण काम करतो, आम्हाला विचारतात लोक किंवा तुम्ही एवढं समाजाचा माणूस तिथं एवढा अन्याय अत्याचार करायला आहे तर त्याला कसं गप्प बसता? त्याला कुठं तर पायबंद घालण्यासाठी आम्ही सर्वांनी, तुम्ही आता म्हणलं ना फक्त कोठेचा आम्ही विचारतो, आम्ही सर्व आमदारांना विजय देशमुखांना, देशमुख दोन्ही देशमुखांना विचारलं, यांना विचारलं, सगळ्याला म्हणलं की ते जे कोण मदत करेल आम्ही त्यांच्यासोबत राहू.
चौदा चौडीची एफ आर आहे. छाया, तू मला फार आवडतेस आणि असे तू जवानी विधवा झाली आहे, त्यावेळी तू माझ्या संबंध ठेव, मी तुझ्याबरोबर लग्न करतो आणि जर तू माझे संबंध ठेवण्यास नकार दिला तर ही गोष्ट कोणाला सांगितली तर मी तुला नोकरीतून काढून टाकेन, खलास करेन, अशी धमकी देऊन माझ्यावर सर्वात प्रथम पंधरा ऑगस्ट देश स्वातंत्र्य झालं तेव्हा त्र्याण्णव रोजी महापौर पदाची भीती दाखवून, जीवे मारण्याची भीती भीती दाखवून माझ्यावर.
हा समाज एकवटला कशासाठी इथं? अहो साहेब, गुंडेवार ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती काळे पाडले त्यावेळेला त्याचा सभासद तो जाणार होता, म्हणून त्यांनी काय केला की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला, परत आला कसा? आणि देवेंद्र कोठेवरती त्यांनी ब्लेम केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला, मी वाचून बघा तुम्ही.
सांगा सांगा.
आणि मग आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, त्यामध्ये देवेंद्र कोठे मी सहकार्य करायला ठरवलं, सर्वच आमदारांना भेटलो, पर्सनल कोटेंना नाही. आणि त्यांनी काल जे आरोप केला की माझ्या विरोधात निवडणूक लढून तिथं विजयी झाला तुम्ही. अहो, जिथं मराठा समाज आहे तिथं कोटेचं एकच पद्मशालीचं घर आहे, मग एवढा उद्रेक त्याच्याबद्दल का असं व्हायचं? आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. अहो, ज्या अंबादास मुकदमनेला राजकारणात आणला त्याचा समाजाचं रद्द केलं, त्याचं कुणाचंही केलं नाही.
महापौर मनोहर सपाटे यांनी त्या काळात त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून कब्जा केला. समाजातील लोकसंख्या सोलापूर शहरामध्ये लाखोंच्या घरात आहे आणि दुर्दैवानं त्या मराठा समाजसेवा मंडळामध्ये आज दोनशे पण सभासद नाही आहेत आणि त्यापैकी सपाटे आडनावाचे बहुसंख्य सभासद आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. समाजातील कुठल्याही चांगल्या वर्गाला त्यामध्ये सभासद करून घेतलं जात नाही. आज सोलापूर शहरामध्ये मराठा समाजाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये नावाजलेले लोक आहेत, म्हणजे शिक्षण क्षेत्रात आहेत, व्यापारामध्ये आहेत, चांगल्या क्षेत्रात नोकरीवर आहेत, हुद्द्यावर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सी ए आहेत. मात्र अशा चांगल्या लोकांना या संस्थेपासून लांब ठेवलं जात आहे. आणि मनोहर सपाटे यांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले की ही संस्था मराठा समाजाची आहे, सपाटेची नाही. ही संस्था मराठा समाजाची आहे हे सांगायला त्यांना पस्तीस वर्ष लागले आहेत. जरी संस्था मराठा समाजाची आहे तर आजपर्यंत मराठा समाजाच्या सामान्य माणसाला तिथं सभासद का करून घेतलं नाही? त्यांनी काल आमदार देवेंद्र कोठेंवर काही आरोप केले की त्यांच्या संभाजी शिंदे प्रशाला बंद पडायच्या मार्गावर आहे, त्या प्रशालेला घरघर लागले आहे. त्यामुळे त्यांनी शिवाजी शाळा बंद पडण्याच्या उद्देशानं आम्हाला मदत केली आहे. वास्तविकता तशी नाही आहे. दोन महिन्यापूर्वी किंवा एक दीड महिन्यापूर्वी मनोहर सपाटेचा एक अश्लील व्हिडिओ आला. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर त्याची म्हणजे तो व्हायरल झालेला व्हिडिओ आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजाची एक व्यापक बैठक त्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखानं असं ठरवण्यात आलं की काही करून मनोहर सपाट्याच्या चोपडातून मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेली प्रशाला मुक्त करायची.